घर घेताय? मग होम लोन विषयी माहिती असेलच ना तुम्हाला? पण तुम्ही होम सेव्हर लोन बद्दल ऐकलंय का? नाही? मग ही रील तुमच्यासाठी. जर कर्जदाराने होम सेव्हर लोन सुविधा घेतली असेल तर तो त्याच्याकडे असलेली रक्कम तात्पुरत्या काळासाठी त्याच्या कर्ज खात्यात ठेवू शकतो. जितक्या कालावधीसाठी जेवढी रक्कम खात्यात जमा असेल तेवढ्या कालावधीसाठी तेवढी रक्कम कर्जावरील व्याज आकारताना एकूण शिल्लक कर्ज रकमेतून कमी केली जाईल. कर्जदार या खात्यातून थोडी रक्कम परत काढू शकतो. तसेच त्याच्याकडे कर्ज खात्यातील ही संपूर्ण रक्कम काढण्याचा पर्याय देखील उपलब्ध आहे. SBI, IDBI, ICICI, Axis, Bank of Baroda, Bank of India, HDFC यासारख्या व अन्य प्रमुख बँकाही होम सेव्हर लोनची सुविधा देतात. या सुविधेच्या वापरामुळे वेळोवेळी मिळणारे पैसे कर्जदाराला त्याच्या कर्ज खात्यात जमा करता येतील. शिवाय त्याला त्याच्या होम लोनवरील व्याज देखील वाचवता येणार आहे. होम सेव्हर लोन याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या आणि फॉलो करायला विसरू नका.